विधानसभेतले आमच्या पक्षाचे विधानसभेतील आमच्या पक्षाचे काही आमदार आणि विधान परिषदेतील काही आमदार हे सर्व एकत्रित उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि प्रफुल्ल पटेल यांच्या समवेत पवार साहेबांना आज भेटले. त्यांनी येऊन पवार साहेबांचे पदस्पर्श करून दर्शन घेतले. त्या सर्वांनी पवार साहेबांना भेटून काल जी 9 मंत्र्यांनी आग्रहाची विनंती केलेली तशाच प्रकारची विनंती पवार साहेबांना आज केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विरोधी पक्षात आहे. आम्ही आज सर्व पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असणारे आमचे सर्व आमदार हे विरोधी पक्षातच आज बसलेले आहेत. आमच्यातल्या 9 सदस्यांनी सरकारमध्ये शपथ घेतलेली आहे, हेही खरं आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आजची जर बैठकीची व्यवस्था बघितली तर ते सर्व विखुरलेल्या पद्धतीने आणि विरोधी पक्षाच्या बाजूला बसलेले आहेत सर्व. शरद पवार साहेबांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचा प्रश्न उद्भवत नाही. गेले अनेक वर्ष ज्यांनी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केले तीच लोक पुन्हा येऊन शरद पवार साहेबांना भेटत असतील तर त्यातून शरद पवार साहेबांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचं कोणतंही कारण नाही. असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अनेक वर्ष ज्यांनी काम केलेलं आहे त्या सर्वच जण हे पवार साहेबांनी निर्माण केलेल्या राष्ट्रवादीचं एक मोठं कुटुंब आहे. त्यातल्या काही लोकांनी वेगळी कृती केलेली आहे, पण तीच लोक आज पवार साहेबांना येऊन कालही भेटले, आजही त्यातली काही लोक भेटली.
आणि मार्ग यातून काढा, काहीतरी मार्ग दाखवा, मार्ग काढा, अशी पवार साहेबांना त्यांनी विनंती केली. याबद्दल इतर कोणी अस्वस्थ होण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. पवार साहेब हे देशातले एक अनुभवी नेते आहेत. त्यांच्याकडे जाऊन त्यांनी आज विनंती केली आणि यातून काही निर्माण झालेल्या परिस्थितीतून मार्ग काढा असं पुन्हा एकदा आग्रहाने सांगितलं. मार्ग काढा, पर्याय नाही, मार्ग काढा. मार्ग काढा आणि पर्याय याच्यात फरक आहे.
ते बाहेर पडल्यानंतर असं म्हणतात की मार्ग काढा, याचा अर्थ आधी सोबत असताना एक पक्षांतर्गत संघर्ष
निर्माण झालेली परिस्थिती जी आहे त्यातून मार्ग काढा असं त्यांचं पवार साहेबांना आग्रहाने त्यांनी विनंती केली, माझ्यासमोर केली.
पाटील साहेब, अजित पवारांसोबत आलेले जे आमदार होते, काही हताश निराश वाटत होते का, अस्वस्थ वाटत होते का, तशा पद्धतीची माहिती बाहेर येते.
असं आहे की आपल्या घरात कुणी आलं तर त्याच्यावर काही विश्लेषणात्मक टिप्पणी करणं हे योग्य नाही. पवार साहेबांना ते सगळे भेटायला आलेले आणि त्यांनी विनंती केली. मला ते कसे दिसत होते, ते नाराज होते का, निराश होते का, याविषयी मी टिप्पणी करणं योग्य आहे असं मला वाटत नाही.
काल फक्त मंत्री भेटलेले होते, आज आमदारांना सुद्धा इथे येऊसं वाटलं. थोडीशी नाराजी होती त्यांच्यामध्ये की काल आमची भेट होऊ दिली नाही.
मला माहीत नाही, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारणं जास्त महत्त्वाचं आहे.
तर क्या शरद पवार अजित पवार का मार्ग करेंगे?
सध्या ज्या काही घडामोडी घडतात त्याच्यावर स्वतः शरद पवार पत्रकार परिषद घेणार आहेत का, माध्यमांशी बोलणार आहेत का? कारण सध्या महाराष्ट्रामध्ये
असं आहे की पवार साहेबांनी आपली भूमिका येवल्याला जाऊन स्पष्ट केलेली आहे. वारंवार त्याच त्याच विषयात बोलणं योग्य असं नाही. त्यांना जे वेगळ्या पद्धतीनं मागच्या काळात 10-15 दिवसात वागलेले आहेत ते येऊन त्यांना भेटतायत आणि ते त्यांना विनंती करतायत. ही परिस्थिती आज आहे. त्या प्रत्येक भेटीच्या नंतर शरद पवार साहेबांनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे असं मला वाटत नाही आणि त्याची आवश्यकताही नाही आहे.
आणि एक संभ्रम कुठेतरी निर्माण होतोय की पवार साहेबांच्या आशीर्वादाने हे सुरू आहे, पवार साहेब भेटतायत ह्याचा अर्थ पवार साहेबांची संमती आहे, आमच्या बाजूनेच ते येणार, असं जे चित्र निर्माण केलं जातं त्याला उत्तर काय?
इथून कुणीही वर गेलं तरी पवार साहेब प्रत्येकाला भेटतात. त्यामुळं कालही तसंच झालं, आजही पवार साहेबांनी मला, मी घरी राज्यपाल महोदयांना भेटून मी घरी गेलेलो, विश्वजित कदम आणि मी एकत्रित माझ्या घरी होतो, त्यावेळी तिथं फोन आला आणि मला सांगण्यात आलं ताबडतोब या.
आणि मला सांगण्यात आलं की असे असे आमदार आलेले आहेत. मी पवार साहेबांना विनंती केली की मला यायला वेळ लागेल, आपण भेटा. पण पवार साहेबांनी मला सांगितलं की तुम्ही आल्याशिवाय मी कुणालाही भेटणार नाही. त्यामुळे मला पोचायला वेळ झाला, तेवढा वेळ ते बसलेले होते. त्यानंतर आमची भेट झाली. पवार साहेबांच्या भूमिकेबद्दल आपल्याला शंका घेण्याची काही आवश्यकता आहे असं नाही, पण इथं आलेल्या प्रत्येकाला, तुम्ही वर गेला कॅमेराशिवाय तर तुम्हालाही भेटू शकतात, हा तुम्हालाही अनुभव आहे. त्यामुळं आमच्या पक्षात येणाऱ्या प्रत्येकाचं स्वागत करणं, त्यांचा सन्मान ठेवणं, त्यांच्याशी बोलणं, चर्चा करणं, शेवटी राजकारणात संवाद कधीही बंद करायचा नसतो आणि येऊन जर कोणी बोलत असेल तर तो संवाद हा थांबवणं हे आवश्यक आहे असं मला वाटत नाही. जर ते आले तर परत परतही बोलतील ते, त्याला काय.
गेलेले आमदार स्वगृही परततील,
हा, त्यांनी विनंती केली मार्ग काढा यातून. पवार साहेबांनी सांगितलं की मागच्या निवडणुका आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित लढलेलो आहोत. 2.5 वर्षाचं महाविकास आघाडीचं सरकार आपण स्थापन केलेलं होतं आणि अनेक ठिकाणी आपली भूमिका वारंवार आपण लोकांच्या समोर जाऊन स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे आता याच्या पलीकडे मार्ग कोणता काढायचा, तुम्ही काही मार्ग असेल तर सुचवा, अशीच त्यांनी भूमिका दाखवली.
एक महत्वाचं होतं, एक महत्वाचं सगळ्यात दोन्ही दिवस भेटीगाठी होत्या, या पूर्वनियोजित नव्हत्या.
स्वगृही परतावे म्हणून
अचानक आमदार आले, अचानक त्यांचं ठरलं आणि पवार साहेबांना भेटीगाठी त्यांची भेट घ्यायची ठरली. याच्या आधी पवार साहेबांनी त्यांना भेटायला नकार दिला होता, म्हणून असं काय झालं होतं?
मला काय माहित नाही त्याचं.
विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आज
हा, कुणाला टाळायचं? प्रश्न माझा नाही आहे, प्रश्न त्यांचा आहे. ते पवार साहेबांना येऊन भेटणे हा प्रश्न आहे, टाळण्याचा विषयच नाही आहे याच्यात कुठं, त्यांच्याही बाजूने नाही, याही बाजूने नाही. शेवटी एक पद्धत असते राजकीय, जर कोणाबरोबर चर्चा करायची असेल तर पवार साहेबांनी त्याप्रमाणे आम्हा सगळ्या मला येण्यासाठी लगेच आदेश दिला, त्यामुळे टाळण्याचा विषय नाही.
त्याच्या बैठकीबाबत काय नियोजन आहे?
तर तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहेत, तर आज तुम्ही बघितलं असेल अनेक राष्ट्रवादीचे आमदार हे विधानसभेत देखील आले नव्हते, दांडी मारली होती. आज इथे किती जण आले होते साहेबांना भेटायला आमदार?
मला वाटतं विधानसभेचे 20-22 आमदार आलेले होते, विधान परिषदेचे एक 3-4 आमदार असावे, तीन तर होते, हे अशी होती संख्या. काय आज पहिला दिवस आहे ना, आणि सध्याचं एवढा मोठा पाऊस पडलेला आहे की यायला लोक टाळाटाळ करतायत मुंबईला यायला.
नहीं, पहले पहले मराठी में, बाद में हिंदी में.
आज आमदारांना भेट घेतली आणि त्यातच आज विधिमंडळाच्या पायऱ्यांवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार दिसले नाही, त्यामुळे काँग्रेसची कुठेतरी नाराजी व्यक्त केली असल्याची चर्चा सुरू झाली होती. आपलं काही काँग्रेसच्या नेत्यांसोबत बोलणं झालं का? आणि उद्या सर्व राष्ट्रवादीचे आमदार जे आहेत ते विधान भवनाच्या पायऱ्यावर आंदोलन करताना पाहायला मिळेल.
तर याला जोडून पायऱ्यावरती आपले आमदार आज विधानभवनात त्या आंदोलनामध्ये किंवा सहभागी झालेले दिसले नाही.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते श्री दानवे यांच्या घरी, यांच्या ऑफिसमध्ये काल बैठक झाली. त्या बैठकीतून इथल्या बैठकीसाठी मला आणि जितेंद्र आव्हाड साहेबांना बोलवण्यात आलं. आम्ही इथं आल्यामुळं काल आज काय करायचं याच्याविषयी झालेल्या चर्चेत आम्ही उपस्थित राहू शकलो नाही. आज सकाळी 10 वाजता मी वर आमच्या पक्षाच्या कार्यालयात सर्व आमदारांना बोलवलेलं होतं. सर्व आमदार 10:30पर्यंत आले आणि त्यांच्याबरोबर चर्चा, विचार विनिमय करताना आमच्या हे लक्षात आलं नाही की खाली आंदोलन सुरू झालेलं आहे. ज्यावेळी लक्षात आलं, आम्ही खाली आलो, त्यावेळी श्री नाना पटोले, अंबादास दानवे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करत होते. त्या ठिकाणी त्यांच्यावर जाऊन मी हार अर्पण केला. त्यामुळं मी त्यांच्याबरोबर आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा विरोधी पक्षाबरोबर आहे. विधिमंडळातली भूमिका देखील आमची बहिर्गमन करताना त्यांच्याबरोबर होती. त्यामुळे आपण जर तो सिक्वेन्स बघितला असता तर आपल्या मनात हा प्रश्न आला नसता. उद्या सकाळी देखील 10:30ला आपण पायऱ्यावर भेटू. अभी मराठी खत्म पूरी हो गई क्या? बाद में मराठी चालू नहीं कर सकते एक बार हिंदी चालू होने के बाद? वो क्या है आपको?
विरोधी पक्षाची उद्या बैठक आहे. हा प्रश्न पुन्हा पुन्हा विचारला जातोय. आज पवारसाहेब काय नाही गेले, पवारसाहेब खरंच विरोधी पक्षात आहेत का? आणि हे सतत या भेटीमुळे कुठेतरी महाविकास आघाडी राज्यात कमजोर होते, म्हणजे संभ्रम.
असं आहे की कोण कुणाला भेटले यामुळे अजून कोणीतरी कमजोर होतो ही कल्पनाच चुकीची आहे. लोकशाहीत सर्वांना सर्वांशी संवाद साधण्याची आपण मुभा दिली पाहिजे. शेवटी संवादाने काही चांगल्या गोष्टी होऊ शकतात. संवाद बंद केल्यामुळं नुकसानच होतं. त्यामुळे संवाद चालू ठेवणं हे आवश्यक असतं. कुणी येऊन भेटत असेल, काही सूचना करत असतील तर मला असं वाटतं की तो संवाद चालू ठेवणं आवश्यक आहे.